नमस्कार मित्रमंडळींनो, मी आणि पूर्वी आलेलो आहोत पापरीला, म्हणजेच पूर्वीच्या मामाच्या गावी. आणि खूप दिवसातून आल्यामुळे ती कोणाकडे असं जायला तयारच नव्हती, म्हणून आम्ही दोघीच येऊन इकडे बसलो. तर तिला तिथे प्राजक्ताची फुले दिसली, मग ती खायलाच तिला चालू केली. मामा तिला गाडीवरून फिरवत आहेत, पप्पा तिला सगळीकडे घेऊन जात आहेत, सगळ्यांची ओळख करून देत आहेत. तरीही ती रडतच आहे अजून. अजून तरी तिला 2 दिवस लागतील सर्वांसोबत ओळख करून घ्यायला. तोपर्यंत बघा तिचा इथे कसा खेळ चालू झालेला आहे. तिला मातीत खेळायला आवडतं. चंदगडमध्ये जसा पाऊस पडतो, दिवस रात्र थंडी वाजते, तर इथे असं काहीही नाही. इथे अजून पाऊसच चालू झालेला नाही आहे. दिवस रात्र ऊन आहे भरपूर. खूप छान खेळते ती, खूप इथे एन्जॉय करत आहे. रानात घेऊन चल, खाली घेऊन चल, शेतात जायचं, तिला दाखवायचं, म्हणजे तिला इथं खूप राहायला आवडतं.